बाहेर पाऊस चालू आहे आणि मी कुठल्याही प्रकारचा वायफर वापरत नाही, एवढं मला क्लिअर विजन आहे समोर. ओके, आणि इकडून बघा, पावसाळ्यामध्ये सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट होतात विजिबिलिटी नसल्यामुळे. Water Repellent प्रोडक्ट यूज करणार आहोत आपण. गाडी पूर्णपणे क्लीन करून घ्या, विंडशील्ड आहे चांगली पुसून घ्या. हे जे लिक्विड सोल्युशन आहे मित्रांनो, ते मायक्रोफायबर क्लॉथवर घ्या आणि त्याच्यानंतर मायक्रोफायबर क्लॉथनं पुसून घ्या. एक प्रकारचं लेअर पूर्ण विंडशील्डवर तयार होणार आहे. मित्रांनो, आपल्यासोबत आहे Piyush sir. Piyush sir, Welcome.
हाय. क्लिअरव्ह्यूची ट्रीटमेंट करणार, त्याच्यानी काय आपलं फॉग नाही होणार ग्लास.
Okay,
first thing, ग्लासला पाणी थांबतो, लाईट स्कॅटर होतो, तर ते पण कमी करणार. तुम्ही हायवेवर असला तर आपल्याला वायपर वापरायची गरजच नाही.
गरज पडणार. काय स्टोअरबद्दल इन्फॉर्मेशन सांगता येईल आणि सर्व्हिसेस तुम्ही काय काय प्रोव्हाइड करता?
सो आपला स्टोअर ओपन झालेला आहे Hinjewadi मध्ये, right opposite Vivanta. Denting, painting, ceramic coating झालं आणि ग्रॅफिन कोटिंग आणि PPF also.
Okay,
A to Z products are used. Turtle वॅक्सेस आहे.
या ठिकाणी एकाच वेळेस 6 गाड्यांवर काम करू शकतात, एवढं मोठं स्टोअर आहे. इथे सगळे स्टाफ ट्रेंड आहेत, त्यामुळे तुमच्या गाडीवर हाय क्वालिटी काम करून मिळणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे पियुष सरांचा. पियुष सरांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जी हवी ती ट्रीटमेंट तुमच्या गाडीवर करून घेऊ शकता आणि अल्टिमेट प्रोटेक्शन तुमच्या गाडीला द्या. धन्यवाद पियुष सर.
Thank you.